नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मानसिक ताणतणावापासून कसा रोखता येईल याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहूयात. मित्रांनो, हल्लीचे जग खूप धावपळीचे झाले आहे. आपण सगळे फक्त घड्याळाच्या काट्यावर धावतो. या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला स्वतःसाठी वेळच नाही, परिणामी मानसिक तणावाला सामोरे जावे लागते. हा मानसिक तणाव नकळतपणे आपले लक्षणं दाखवून लागतो. सुरुवातीला आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि तसेच दुखणे अंगावर काढतो, परंतु हाच साधासुद्धा वाटणारा ताणतणाव नंतर मात्र हळूहळू नैराश्याच्या स्वरूपात आपले भयानक स्वरूप दाखवू लागतो. हे सर्व वेळीच रोखण्यासाठी दिसत असणारे सर्व लक्षणे नीट अभ्यासणे गरजेचे आहे, तरच या सगळ्यांचा यशस्वीरित्या सामना आपण करू शकतो आणि तणावाला मात देऊ शकतो. काय आहेत मानसिक तणाव, शारीरिक तणाव याचे लक्षणे आपण पाहूयात. तोंडाला चव न लागणे, भूक न लागणे, विनाकारण मळमळ, उलटी आल्याची भावना होणे, डोके गरगरल्यासारखे वाटणे, चालताना हलकासा तोल गेल्यासारखे वाटणे, डोके सुन्न होणे, झोप न लागणे आणि झोप लागली तरी सतत झोपमोड होणे, हातपाय थरथरणे, पोटात अचानक कळा किंवा गोळा येणे, मलावरोध होणे, वारंवार लघवीला आल्यासारखे वाटणे, त्वचा रुक्ष आणि कोरडे होणे, अंगाला खाज सुटणे, चेहरा निस्तेज होणे, डोळ्याखाली काळी वर्तुळ येणे, केस गळणे, अचानक वजन वाढणे किंवा कमी होणे, अचानक डोळ्याखाली अंधारी येणे, डोळे कोरडे होणे, सतत तोंड येणे. आता आपण पाहूयात मानसिक ताणतणावाची लक्षणे काय आहेत ते पुढे पाहूयात आपण. विनाकारण अस्वस्थ वाटणे, अनामिक भीती वाटणे, काहीही करावेसे न वाटणे, नुसतेच झोपून राहावे, एका जागी बसून राहावे असे वाटणे, भीती वाटून अंगाला सतत घाम फुटणे, घशाला कोरडं पडणे, साध्यासुध्या गोष्टी लक्षात न राहणे, एखादी गोष्ट आठवण्यासाठी मेंदूला खूप ताण द्यावा लागतो, भावना अनावर होऊन अचानक रडू येणे, सतत दुःखी राहणे, शून्यात नजर लावून बसणे, चित्रविचित्र आणि वाईट स्वप्ने पडणे, काळ वेळेचे भान न राहणे, दाब लागल्यासारखे होणे, हृदयामध्ये धडधडल्यासारखे होणे, कानातून आवाज येणे, प्रचंड थकवा आल्यासारखे वाटणे, सगळे अंग आखडून गेल्याची भावना होणे, त्यामुळे काहीच हालचाल करावीशी न वाटणे, चित्र विचित्र आवाज ऐकू येणे, भास होणे, हातपायाला मुंग्या येणे, हे सर्व कशाप्रकारे रोखता येतील त्याच्याविषयी आपण खाली जाणून घेऊया. स्वतःचे दैनंदिन जीवन एका निश्चित वेळापत्रकात आखून घेणे गरजेचे आहे.
जगातील सकाळी दुःखे किंवा संकटे देवाने मलाच दिली आहेत ही भावना सर्वप्रथम आपल्या मनातून काढून टाकावी. जगातील सगळ्या गोष्टी मला जमायलाच हव्यात हा हट्टहास सोडून द्यावा. ईर्ष्या, राग, स्पर्धा, चिडचिड यापासून शक्य तितके दूर राहावे. स्वतःला ज्या गोष्टी चांगल्या प्रकारे करता येतात त्याच गोष्टी आपण नेहमी करावे. मन शांत, प्रसन्न आणि खंबीर ठेवावे. शारीरिक व्यायाम उदाहरणार्थ योगासने, सूर्यनमस्कार, चालणे, धावणे, पोहणे, मैदानी खेळ यासारख्या गोष्टी नित्यनेमाने कराव्यात. मानसिक व्यायाम मानसिक व्यायाममध्ये उदाहरणार्थ ध्यानधारणा, प्राणायाम, एखादी कला उदाहरणार्थ चित्रे, रांगोळ्या काढणे, विणकाम करणे, बागकाम करणे, वाचन करणे या गोष्टी देखील नित्यनेमाने कराव्यात. स्वतःच्या मनाला सकारात्मक स्वयंसूचना द्याव्यात. पुरेशी झोप घ्यावी. जागरण कटाक्षाने टाळावे. सकस व संतुलित आहार घ्यावा. वेळेचे नियोजन करून स्वतःसाठी देखील वेळ राखून ठेवावा व त्याचा सदुपयोग करावा. अतिचिंता करणे हे टाळावे. ज्या त्या गोष्टी जशा आहेत तशा स्वरूपात स्वीकारून त्यात आनंद निर्माण करावा. कुठल्याही प्रकारचा व्यसनापासून दूर राहावे. स्वतःचे कुटुंब, मित्रमैत्रिणी यासोबत वेळ घालावा. आपण स्वतः एकटे पडणार नाही याची काळजी घ्यावी. स्वतःच्या डोक्यात येणारे वाईट विचार, भीती वेळीच बोलावून दाखवावी किंवा जेणेकरून विचार तिथेच नष्ट होतील व संभाव्य ताणतणाव आणि नैराश्य टाळता येऊ शकतो. स्वतःमध्ये कमीपणाची भावना निर्माण होऊ देऊ नये याची काळजी घ्यावी. आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. ताणतणावातून किंवा स्ट्रेसमधून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे गोष्टी किंवा लक्षणे आपण जे आपल्याला ताणतणावामुळे येतात, स्ट्रेसमुळे येतात, ते रोखण्यासाठी आजच्या आपण या व्हिडिओमध्ये दिलेले जे नियम्स आहेत किंवा जे व्यायाम आहेत ते नित्य नियमाने रोज न चुकता केले तर आपला ताणतणाव दूर होऊ शकतो किंवा स्ट्रेस दूर होऊ शकतो. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये माणसांना, स्त्री असो वा पुरुष, त्यांना आणि तसेच आजच्या जीवनामध्ये ऑफिसमधील जे काही काम आहेत, काही वर्क्स आहेत, त्याचा तणाव आपल्या डोक्यावरती न घेता, मोकळ्या मनाने स्ट्रेस न घेता जे काही काम आहेत ते तुम्ही करा, जेणेकरून त्याचा स्ट्रेस तुम्हाला होणार नाही, त्याचा परिणाम तुमच्या जीवनावरती होणार नाही. आजच्या या धावपळी जीवनामध्ये सगळेजण पैशाच्या मागं लागलेले आहेत, त्यामुळे आपल्या तब्येतीवर लक्ष कोणी देत नाही. त्याच्यामुळे देखील माणसांना स्ट्रेस खूप येतो. स्ट्रेस आल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असे काही अनावश्यक वस्तू घडतात किंवा घटना घडतात ते आपल्याला कळत नाही. त्यासाठी जे काही उपाय आहेत किंवा ताणतणावाला रोखता येतात ते करण्यासाठी आपण योग्य वेळी त्याला आळा घालणे गरजेचे आहे. तसं जर नाही केला तर नैराश्यामधून उलट पाऊल पण उचलू शकतो. ते रोखण्यासाठी रोज नित्यनियमाने व्यायाम करणे गरजेचे आहे किंवा सूर्यनमस्कार, प्राणायाम करणे किंवा जर लेडीज असेल तर रांगोळी काढणे, घराभोवती जी शोभिवंत वस्तू आहेत ते गोष्टी करणे, त्यात मन रमणे, हे अशा गोष्टी करणे गरजेचे आहे. त्यामुळे आपला मन नैराश्यात न जाता कुठल्या तरी कामात एका गुंतून राहतो, त्यामुळे सुद्धा आपण नैराश्यामध्ये जाऊ शकत नाही किंवा स्ट्रेस आपल्याला लागत नाही, आपण घेऊ शकत नाही. त्यामुळं कुठल्याही गोष्टी करताना निराश न होता मन प्रसन्न करून त्या गोष्टी आपण करणं गरजेचे आहे. अशा गोष्टी जर आपण नियमित किंवा नित्यनियमाने जर केलं तर स्ट्रेस हा शब्द आपल्या डिक्शनरीमध्येच राहणार नाही. असं जर केलं तर बऱ्याच लोकांचे प्रश्न सुटतात. पण असे न करता काही लोक एकच गोष्ट एकच विचार करून त्याच गोष्टीवरती विचार करत सतत सतत वारंवार विचार करत आपल्या दिमागाला ताण देतात, त्यामुळे माणूस हा पूर्ण नैराश्यामध्ये जातो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर आपण आमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणू. जर भविष्यामध्ये जर तुम्हाला आणखीन या व्हिडिओ विषयाबद्दल काय जर कमेंट करायचे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. मित्रांनो, तात्पुरतं धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.